कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? ए ढटार टटार टंगा टका ए ढिंक टिकार ढिंकर टकार, एवढंच मला म्युझिक येतं. कारण का आज मी चाललेले आहे हळदीला. फुल टू एक्सायटेड होती, मस्त धमाल धमाल राडा, खाणं पिणं सगळं काय होणार होतं. आता हळद मी कोणाची सांगते, माझ्या मम्मीची मैत्रीण आहे ना, त्यांच्या मोठ्या मुलाची हळद होती. आता हळद म्हणल्यावर ना आता तर ट्रेंडच चाललेला आहे की पिवळ्या कलरची कपडे घालायची. आता पिवळ्या कलरचा एक माझ्याकडे वन पीस होता आणि एक साडी होती. आता ह्यो वन पीस आहे ना, दक्ष 2 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या वाढदिवसाला घेतलेला. गुदडी तयार झालेली होती त्याची. म्हणलं हे घातलं तर लय झागूर मागूर वाटेल. ते बोलतात ना बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, तसं वाटेल. म्हणून ढँटडँग मी आपली मस्त माझी हळदी कलरची मस्त कॉटनवाली साडी नेसली. आई शपथ असली भारी वाटत होती ना, लय दिवसानं घातलेली बघा साडी. मग काय हेल्प करायला माझं आहे ते कारभारी, आणि कारभारी बरोबर एन टाइमावर चमनगोटा करून बसलेले आहेत. हात दाखवा. शैतान कसाला. आमच्या समोरच्या आरती मावशीने मला फक्त खिडकीतनंच बघितलं, काय दिलं, कसली भारी वाटते. पहिलाच कॉम्प्लिमेंट भेटला बघा. कारभाऱ्यांचा मस्तपैकी बड्डे आलाय आणि वाढदिवसालाच बघा एकदम असं चमनगटा करून बसलेत. कारण का का म्हणे तर डॅन्ड्रफ झालंय. तसं तर वर्षातून एकदा दोनदा ते पूर्ण टकलूच करतात, पण ह्या वेळेला बरोबर वाढदिवसालाच केलेलं आहे. म्हटलं एक छोटीशी माझ्याकडे एवढीशी चाराने एवढी नथ होती, नथ पण लय भारी सूट झाली बघा. आहा, माझा मलाच लुक आवडला, काय भारी वाटत होती. आता गेली तर तिकडे हळदच चालू झालेली. नवरा पूर्ण हळदीनं रंगलेला होता. नवऱ्याच्या बाजूला त्याचा भाऊ बसलेला होता, चुलत भाऊ आहे हा. आता हे आहे ना माझी मम्मीची मैत्रीण आहे ना, हे आहेत कोकणी. मग आता हे आजचे लग्न आहे ना ते तुम्हाला कोकणी पद्धतीने बघायला भेटणार आहे. मग काय गेल्या गेल्या ते आम्ही हळदीनं रंगवायला सुरुवात केली. हळदीच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट होती. डीजे तिथं मस्तपैकी डीजे बाबा ढोल बिल सगळं काय आणून ठेवलेलं होतं. फक्त नाचायचीच तयारी होती आता आमची. नवरदेवाचं नाव आहे गौरव आणि त्याच्या लहान भावाचं नाव आहे वैभव. आता वैभव तुम्हाला पुढं दाखवेन. तो आहे ना त्याचे मित्रमंडळी जास्त बेंचो पथक डीजे बीजे ह्याच्यामध्ये आहेत. मग काय त्यानं किती मोठे मोठे बघा ते पाठी दिसतात ते ना, तसले 6 साऊंड डीजेचे आणलेले आणि ते बेंचो वाजवणारे वेगळे जण होती. बाबा कान फाटायला लागला. आता तर सुरुवातीला फक्त बेंजोच वाजवायला सुरुवात केलेली, जशी हळद होणार होती तसं डीजे लावण्यात येणार होता. आमच्या साईडला अशी पद्धत आहे की एकतर आदल्या दिवशी आमच्याकडे हळदी नसते, म्हणजे माझ्या माहेरला नसते आदल्या दिवशी हळदी, माझ्या सासरवाडीला असते. सासरवाडीला कशी पद्धत आहे, हळदीच्या वेळेला ना म्हणजे मुलाच्या किंवा मुलीच्या बाजूला एक मुलगी किंवा तिची चुलती मावशी म्हणजे असं बसतात, पण इकडे ना भावाला बसवलेलं होतं, त्यामुळे हे जरा वेगळं होतं. मग काय हळदी सुरू झाली आणि आमचं चालू झाला ना राडा.
एक तर पूर्ण रोडवरती मंडप घातलेला होता आणि त्या डिस्कोवाली फिलिंग. आयुष्यात मी कधी डिस्कोला गेलेली नाहीत, पण एवढे 1760 कलर, त्या लाइटिंग, तोंडावर पडणाऱ्या फोक्सा आणि काय ती एनर्जी. जास्त गाणं टाकलं तर कॉपीराईट येऊ शकतं, मग काय थोडं थोडंच तुम्हाला ऐकवणार. नवरदेवाला पण आम्ही सोडला नाही, त्याला पण नाचायला आम्ही मंडपात घेऊन आलेलो. आता तुम्हाला शॉर्टमध्ये मंडप दाखवते. एक तर तुम्हाला माहिती आहे की मी चाळीत राहते, म्हणजे हे माझ्या माहेरची खरं म्हणजे हळदी आहे. इथून आणि आमच्या गल्लीच्या बाहेरच निघालं ना रोड आहे, इथून तिथून पूर्ण रोडभर आहे ना मंडप घातलेला, ते झुंबर लावलेलं होतं, कलर कलरचे पडदे लावलेले होते, बँजोवाले होते, डीजेवाले होते आणि काय म्हणजे पूर्ण एरिया तिथं जमा झालेला होता. व्हेज नॉन व्हेज जेवण होतं, नॉनव्हेज जेवण होतं आणि बोर्ड सुद्धा लावलेला होता गौरवच्या हळदी म्हणून. हे बघा, पिवळा टी शर्टवाला माझा भावड्या आणि ते माझा भाचा सगळ्या दुनियेच्या मागणं आला. कामावरनं लेट आला हो, त्याला काय हळद लावायला नाही भेटली. मग काय नाचता नाचता परत नवरदेवाला नेऊन पाटावर बसवलं आणि परत त्यांना हळद लावली बघा. मग एकानं हळद लावायला घेतली की बाकीच्या चार पाच बायका उशिरा येणारे पाहुणे मंडळी ते पण आली. ही आमच्या गल्लीतली इटकली पिटकली सानू डान्सर, एवढी सगळ्यात छोटी हीच डान्सर होती बघा. ती ना एवढ्या लाईटा बघून कन्फ्यूज होती की सगळ्यांचे थोबडे लाल, पिवळे, हिरवे, निळे सगळ्या कलरचे सगळेजण थोबडे दिसत होते. कोण कुठं नाचते काय सुद्धा ओळखत नव्हतं. त्या डिस्को सारखी वरनं फोकसा पडत होत्या, चांदण्या चमकत होत्या, ताऱ्या चमकत होते. सुरुवातच कोकणी लोकांपासून केलेली होती. आई तुझं देऊळ आमच्या कोळी लोकांचा मान, आई तुझं देऊळ. पुढचं गाणं तुमचं तुम्ही बोला, मला एवढंच गाणं येतं, कारण का पूर्ण गाणं ऐकवलं की माझा चॅनल डब्बा होऊन बसायचा हो. अरे ह्या गाण्याशिवाय कुठला डान्स, कुठला कार्यक्रम वरात बिरात पूर्ण होऊ शकते का? काय ते गाणं आणि काय ते एक एनर्जी. एका साईडला पोराने धुडकूस घातलेला, एका साईडला पोरीने धुडकूस घातलेला. जरा 5 मिनटं एक सेकंद एवढं दमलेलो, एवढं दमलेलो, एक सेकंद बसावं तोपर्यंत असलं ढांचिक ढांचिक गाणं चालू व्हायचं ना.
एकतर मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात कधी नाचले असेल तर आत्ताच्या 2024च्या गणपती विसर्जनाला, ते पण चक्क गावाला. आणि आता हे दुसऱ्यांदा गौरवच्या हळदीला. आई शपथ, कसला फुलटू राडा, घामानं सगळं भिजलेलं होतं आणि त्यात वरनं हे चिल्लर उडवली. चिल्लर नाही हो, पैसे नाही हो, हे कागदाचं फटाकं उडवलं. अहो काय ते थोबाड, काय ते अंगण, काय ते केस झपाटल्यासारखे सगळेजण झालेले होते ना. काय तुम्हाला सांगू, असं वाटत होतं सगळ्यांच्या अंगात काही चिमणी पाखरं शिरलेत का, असली फडफडत होती सगळीजण. तर ह्या मोबाईलमुळे एवढं डिस्टर्ब होत होतं त्यांना, एकतर तुमच्यासाठी व्हिडिओ काढावा का मी मस्त म्हणू शकतो नाचावं, काय सुद्धा कळत नव्हतं. थोड्या थोड्या वेळाने व्हिडिओ काढत होती आणि थोड्या थोड्या वेळाने एकदम भरपूर डान्स करत होती. सगळ्यात पहिल्यांदा बरं का सॉरी, अहो एवढा मोठा तो डीजेचे 6-6 साऊंड होते ना, माझा मोबाईलसुद्धा त्या आवाज, माझ्या मोबाईलचा साऊंड फाटत होता, फर्र फर्र मध्ये करत होता. त्यामुळे तुम्हाला आवाज जरा कमी जास्त होऊ शकतो. अहो माझ्यासुद्धा कान ठिळ्या बसल्या ना, 1-1.5 सेकंदासाठी असा तो साऊंड बंद झाला ना डीजे, माझ्या कानातनं कुई आवाज येत होता. अहो तो हळदी झाली पण मला 2 दिवस माझ्या कानातनं आवाज येत होते. एकतर ह्या इंद्रधनुष्याच्या लाइटिंगमध्ये, अहो ही डिस्को लाईट आहे ना, असं वाटत होतं इंद्रधनुष्यच इथं धबाकीना पडलेला आहे. तांबडा पिवळा हिरवा निळा असेल नसेल तेवढे रंग, असं वाटत होतं रंगपंचमी खेळायला लागले. आणि ह्यो कुठनं बर्फाचा स्प्रे, अहो तो स्प्रे का काय ह्याचं नाव नाही मला माहीत, तो मारला ते मारला आणि परत एकदा ते फटाक्याचा थोप ते चिल्लरचा उडवला. कसलं थोबाड तुम्हाला झालेलं सांगू, एखाद्या भूतनी मंजुलिका म्हणा चुडेल म्हणा, सगळेजण असल्या अवतारात. आणि जसा तो तोप उडवला ना, पोरांच्या अंगात काय घुसलं ते घुसलं, एकमेकांच्या खांद्यावर बसून उड्या काय मारतात आहे, नाचतात आहे काय, अहो चपला तुटल्या.
काही.
कृपया थोडा.
हॅलो, कोणाला बोलत होती ग?
हं? काय रे तुझी कटकट? जेव्हा बघेल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाबा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
9 वाजता जी नाचायला सुरुवात केलेली ना, 12 वाजलेले, भूक नव्हती लागली, तहान लागलेली नव्हती. कंटिन्युअसली 3 तास आम्ही नाचत होतो. एवढा एन्जॉय गणपतीनंतर आता एन्जॉय केलेला आहे. आहा, असं मन सोक्त झालं ना. आणि सगळ्यात जास्त मज्जा ह्या नाचरे मोरा गाण्यानं आली. बाबा नाचरे मोरा. अरे हळदीला कोण हे गाणं लावतं का? पण मध्येच ढांचिक ढिंचक मध्ये हे बालवाडीचं बडबड गीत ऐकून असलं भारी वाटलं ना, असं वाटत होतं लहानपणी ना बाईच्या पुढं अंगणवाडीत नाचायचं कसं कुंबरेवरती हात ठेवून ठुमुक ठुमुक, तसलं आठवलं. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. आई शपथच, आई शपथ, एवढी ओरड, सगळेजण ओरडायला लागले. पण एकदाचा डान्स थांबला 12 वाजता आणि आम्ही गेलो जेवायला. जेवण घेतलं आणि घरी येऊन जेवलो, कारण का एवढे पाय दुखायला लागलेल्या. व्हेजमध्ये होतं मस्तपैकी छोले आणि नॉनव्हेजमध्ये होतं चिकन सुका, नाही हो चिकन ग्रेव्ही. व्हेजवाल्याने व्हेज खाल्लं, नॉनव्हेजवाल्याने नॉनव्हेज. आणि थंडामध्ये मस्तपैकी मिरिंडा, फेंटा, लिमका, सोडा, आमका डिमका टिमका, चटणी भाकरी सगळं काय होतं.
लय झालं, हा सीनच टाकणार नाही मी, काहीच टाकणार नाही. तुझं टाकणार आता.
कसला आमचा एरिया एकदम शांत झालेला होता. घरी जायची वेळ झालेली आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या बारक्या सासूचं ट्युशन आणि शाळा होतं. नवरदेवाच्या आईला टाटा बाय बाय बोलली, कारण का त्या पण दमून बसलेल्या होत्या, सगळे दमून बसलेले होते. डीजे बीजे सगळं काही काढायचं चाललेलं होतं. मंडप नव्हते काढणार, कारण का दुसऱ्या दिवशी लग्न होतं. तर आजचा आपला व्हिडिओ हितच नाही संपणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हळदीचं आणि लग्नाचं सगळं काय कॉम्बिनेशन टाकणार आहे. घरी जाताना असली गारगार गारगार हवा लागत होती ना कानाला, टोपडं घालून कसं बसले आपलं पिल्लू. अहो गालाची हळद सुद्धा गेली नव्हती, पण हवा कसली भुरभुर. दुसऱ्या दिवशी लगेचच लग्न नव्हतं, रविवार म्हणजे एक दिवस अगोदर हळद घेतलेली, एक दिवसाचा गॅप आणि नंतर लग्न. कारण का रात्रीच्या 1-2 वाजता झोपणार उठणार कधी. आणि इथं ज्यांचा हॉलवरती जो मुहूर्त होता ना त्यांना काहीतरी 12 11:45चा भेटलेला होता, म्हणून त्यांनी एक दिवसाचा गॅप घेतलेला.
आता तुम्हाला मी माझ्या साडीची गंमत सांगणार आहे. ही ना कारभाऱ्यांची आवडती साडी आहे, त्यांना मी सांगितलंच नाही ही नेसणार आहे. आणि ही साडी माझ्या पहिल्या दिवाळीची आहे. त्यावेळेला बघा छोटेसे टोकडे टोकडे ब्लाऊज होते आणि तो ब्लाऊज मला आता बसनच झालाय, तेव्हा तर दक्ष पण नव्हता झाला. आता ह्या साडीचं तुम्हाला सिक्रेट सांगतो. आता पहिल्यांदा मला बारक्या सासून आपल्या कशा पिलून मदत केली बघा निऱ्या बनवायला. आता काय झालं ते अगोदर कारभाऱ्यांचं रिॲक्शन ऐका.
काय म्हणालात?
अरे बाबा, कुठली साडी घातली? सगळ्यात पहिली माझी आवडती साडी घातली तू.
ते कामावरती गेलेले, त्यांना नव्हती सुट्टी भेटली म्हणून व्हिडिओ कॉल करून त्यांना साडी दाखवली. कसले चेहरा त्यांचा चमकत होता, खुश झालेले मला ह्या साडीवरती बघून. आता गंमत सांगते, दिवाळी म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्या दिवाळीला त्यांनी मला ही साडी घेतलेली होती आणि ही साडी चक्क 3000ची होती आणि असले हातपाय कापाय लागलेले ना, कारण माझ्या सासूबाई म्हणजे आईनं पहिलं थोडं स्ट्रिक होत्या. म्हणलो 3000 सांगितलं तर बाबा चांगले घरातून हाकलून लावतील दोघांना, म्हणून आम्ही दोघांनी मिळून काहीतरी ती साडी चक्क अर्ध्या किमतीत म्हणजे 1500ची सांगितली, तरी पण आई बोलत होती ती महागच लागली साडी. काय बोलायचं आईला. आणि असला झागूर मागूर मेकअप करून मी घरातनं बाहेर पडली आणि जशी रिक्षात बसली तशी केस सगळी उद्ध्वस्त झाली ना, माझा मेकअपचा शॉटच लागला ना. आता ब्लाऊजची गंमत सांगते. तो ब्लाऊज आहे ना तो टोकडा होत होता म्हणून माझ्याकडे रेडीमेड वेलचा होता आणि तो पण एकदम झकासपैकी मॅचिंग झाला. हॉलवरती गेली, गेल्या गेल्याच हातावरती अक्षता भेटल्या बघा. एकतर मोरपंखीची डायमंडची साडी, वेल्वेटचा ब्लाऊज, गुलाबी गुलाबी लिपस्टिक, असलं भारी मेकअप हॉलमध्ये दिसत होता ना. त्या नवरदेवाला नवरीला सोडून आहे ना मी स्वतःलाच आरशात बघत बसलेली, माझीच मला नजर लागणार आहे. आणि ते झुमकं तर काय उठून दिसत होतं. आपलं पिल्लू मामीची वाट बघत बसलेलं. अहो बरोबर नवरदेवाने एंट्री मारली आणि त्याच्या तिथं छत्रीच येत होती. मग काय आम्ही डायरेक्ट गेलो ना स्टेजवरती. इथं आपला हा बघा वैभव, नवरदेवाचा बारका भाव. काढले ना व्हिडिओ काढायला सुरुवात केली तर तिथे एक नवीनच पद्धत बघायला भेटली. इकडून आता पहिल्यांदाच म्हणजे नवरी यायच्या अगोदरच अक्षदाला सुरुवात झालेली होती. मुलाच्या नवरदेवाच्या मागं मामा आहे आणि त्यांच्याकडे बघा तांदूळ आहे ना, म्हणजे कंटिन्यू आहे ना अक्षदात, सॉरी तांदूळ नाही अक्षदा मामा आहे ना डोक्यावरती नवरदेवाच्या टाकत असतो. हे मी पहिल्यांदाच बघितलं.
शुभं भवतु शुभमंगल सावधान.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चार मानवती वेदिका सीता ख्याता जया
पायी पायी जण सावधान.
पहिल्या एक का दोन अक्षदा नवरदेवाच्या डोक्यावर पडल्यानंतर आपली नवरदेवी म्हणजे नवरी आली. आता हे मला मला आठवत नाही की नक्की एक का दोन अक्षदा पडल्या, पण अंतरपाटाच्या इकडे अलीकडे नवरा, पलीकडे नवरी आणि या दोघांना बघून ना मला माझंच लग्न आठवायला लागलं. कोणाकोणाला दुसऱ्यांचं लग्न बघितल्यानंतर स्वतःचं लग्नाचे दिवस आठवतात, लय भारी वाटत होतं. आता अजून एक इथं नवीन बघितलं, नवरीच्या डोक्यावर कसली तरी टोपली पकडलेली, ते पण मला माहीत नाहीये. म्हणजे खूप वेगळं काय काय मला ह्या लग्नामध्ये बघायला भेटलं. शेवटच्या अक्षदा डोक्यावरती पडल्या. आपली मुलगी ही आता परकेची झाली हे जेव्हा कळालं, म्हणजे ती शेवटच्या अक्षदाला ना सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. मग आता त्यांच्या विधी वगैरे, नवरदेवाच्या नवरीच्या विधी वगैरे चालू होत्या. मी स्टेजवरून खाली आली, ड्रिंक वगैरे होतं मस्त, लिमका सोडा वगैरे ते काय काय घेतलं. इकडं अजून ह्याच्या विधी चालूच होत्या. मग काय आम्ही तोपर्यंत गेलो फोटो सेशनला. आता हे तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं नाही कारण का उशीर झालेला म्हणून डायरेक्ट मी मंडपात गेलेली. काय ती लाईटिंग केलेली होती, असले झागूर मागूर फोटो आले ना. तुम्ही लवकरात लवकर Instagramवर मला फॉलो करा. मी हळदीचे फोटो तर टाकलेले आहेत, पण मी आज किंवा उद्या मी लग्नाचे फोटो टाकणार आहे. भूक लागलेली होतो, गेलो जेवायला. जेवणात 2 प्रकारच्या भाज्या, पनीर, व्हेज पुलाव, साधा भात वगैरे, 4 गुलाबजाम बघा दाबून खाल्ले. परत एकदा फोटोशूट केला. तोपर्यंत मला ना कारभाऱ्यांच्या कामावरून फोन आला. आता कारभाऱ्यांच्या कामावरती ज्या मधुरा मॅडम आहेत त्या तिथंच म्हणजे हॉलच्या बाजूला राहत होत्या. हे जेव्हा त्यांना कळालं आणि त्यांच्या मुलगीला कळालं की त्यांनी हट्टच पकडला की तुम्ही आमच्या घरी या, आमच्या मुलगीला तुम्हाला बघायचीच आहे. मग काय फोनवरती फोन यायला लागले. 10 मिनिटावरच होतो, चालत पोचलो, घरी गेलो. खूप छान त्यांनी म्हणजे लाडू खायला दिले, पोरांना काजू बदाम खायला दिले, चॉकलेट दिले, आम्ही ड्रिंक्स वगैरे घेतली. आज खूप थंडा मँगो बिंगो पिलेला आहे. एवढं क्यूट क्यूट छान छान वाटलं ना त्यांना भेटून. किती छान वाटतं ना जेव्हा आपुलकीनं आपल्याला कोण घरी बोलवतं. Thank you Madhura madam. अगदी त्यांच्या कलिग आहेत पण एकदम घरच्यासारख्या वाटत होत्या. आणि हॉलवरती आल्यानंतर मला एक आपल्या सबस्क्रायबर भेटला, एवढ्या त्या गोड होत्या ना. समोरून त्यांनी nilam म्हणून आवाज दिला आणि त्यांचं नाव ज्योती आहे. खूप हसमुख होत्या बरं का त्या. आता रिसेप्शनची सुरुवात झालेली होती. आम्हाला
हाय, आम्ही चाललोय आता
राशनच्या लाईन मध्ये.
राशनच्या लाईन मध्ये नाही.
काय भेटणार आहे? अक्षतेचे तांदूळ.
अक्षताचे तांदूळ.
जा, ह्याला द्यायचंय. घे बाबा, घे.
नवीन नवरा नवरी बरोबर फोटो काढायला लाईन लागलेली होती, गिफ्ट काढायला लाईन लागलेली होती. म्हणून म्हणलं राशींच्या लाईनीत आम्ही उभा राहिलेलो आहे, कारण का अर्धा तास तरी लाईन होती. आणि त्यात आपली बारकी सासू दक्षू काय म्हणते, गौरव काकाला मीच गिफ्ट देणार आहे. मग काय त्यांनी शेवटी त्याच्याच हातानं गिफ्ट दिलं. अशी नुसती धुमाकूळ लोणच्या लोण पाहुणे मंडळीचा लागलेला होता. एक सेल्फी पण काढायला नाही भेटली नवीन नवरा नवरीवर.
आपण एवढे चांगले चांगले पोज दिले.
हेलिकॉप्टर ह्या साईडला येते.
आता इथून डायरेक्ट मी माझ्या घरी न जाता डायरेक्ट माहेरला गेली, कारण का सगळेजण म्हणायला लागले की वरातीला तू थांबलीच पाहिजे. मग काय आता चान्स पे डान्स होई जाय. अहो जे 8-9 वाजता नवरा नवरीनं जे वाजत गाजत एंट्री मारली ना, आपली नवरी पण नाचायला लागली ना. नवरा आला वेशी पाशी, नवरा नवरी कशी दिशी, हेच गाणं आहे ना, मला काय गाणं नाही आठवत आहे. ए नाना ढांचिक ढांचिक असं काहीतरी झालं, कारण का नवरा नवरी आल्यानंतर परत एकदा रोड चॉकअप झाला आणि वेशीवरती आल्यानंतर त्यांच्यावरून नारळ ते उतरून फोडून वगैरे टाकतात ना, त्यांच्या जशी पद्धत आहे तशी काय केली. हा सीन बघून आहे ना मला पिक्चरचे सीन म्हणजे इमोशनल एवढं वाटलं ना की किती दोघा भावांमध्ये प्रेम आहे. जसं नवरदेवानं एरियामध्ये एंट्री मारली तसं लहान भावानं पैसे उडवायला सुरुवात केली. फक्त भावावरती नाही तर वहिनीवरती सुद्धा त्याने पैसे उडवले. मला वाटतं इथं नवीन नवरीला दीर नाही भेटलाय तर एक छोटासा नटखट लहान भाऊ भेटलेला आहे. वैभव सगळ्यांना ओढून ओढून नाचायला लावत होता. परत एकदा मंदिरासमोर वरात थांबलेली होती, कारण का आमच्या एरियामध्ये विठू रुक्माईचं मंदिर आहे. नवीन जोडप्याने जाऊन विठू रुक्माईला आशीर्वाद घेतला आणि आपल्या nilam_kumbhawade परिवाराने म्हणजे पूर्ण यूट्यूबवाल्यांनी पण या नवीन नवरीला आणि नवरदेवाला आशीर्वाद दिला पाहिजे ना की बाबा तुमच्या आयुष्याची सुरुवात एकदम सुंदर होऊ. एवढाच येतो मला, काय अजून द्यायला येत नाही. तुम्हीच द्यावं आशीर्वाद. कमेंटमध्ये सांगा काय काय आशीर्वाद देणार आपल्या नवीन नवरा नवरीला. परत एकदा त्यांना मी नाचायला सांगितलं. तर ह्या आपल्या लाजिऱ्या गोजिऱ्या सुंदर सुंदर नवरीचं नाव श्वेता आहे आणि हँडसम हँडसम नवरदेवाचं नाव गौरव आहे. आणि गौरव आणि श्वेताच्या जोडीला तुम्ही लवकरात लवकर मस्तपैकी आशीर्वाद द्या, त्यांचा सुखाचा संसार चालू होते. तर तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ धमाल, नाच गाणं, डिस्को, खाणं पिणं, लग्न, हळद, वरात ही कशी वाटली नक्कीच सांगा. मला तर वाटते फुलटू आवडली असणार आहे, कारण का एक आठवडा मी व्हिडिओ नाही टाकला आणि फुल वसुली केली. आणि अजून कोणाकडे लग्न असेल ना मला नक्कीच बोलवा नाचायला गायला. ए बच्चा.